हं. हं. अहा. हं. काय? कोण आहे रे हा सकाळी सकाळी? हा?
मी बोललो होतो ना, हाच माझा तो फ्रेंड आहे.
अरे काय रे?
अरे यार, बाहेर सगळं मी काही सांगू शकत नाही. आत येऊन सांगू का?
अ, अ, ठीक आहे, या आत या.
ये आत.
हं.
अरे काय आहे हे? काय आहे हे सगळं?
अ, ही ही माझी प्रेयसी शालिनी आहे. आम्ही दोघं घरून पळून, माहिती नाही कसं सांगू.
अबे जे सांगायचं सरळ सरळ सांग ना.
सांगतो यार, हिचं नाव शालिनी आहे. आम्ही दोघं दहा दिवसापासून प्रेमात आहोत. आमचं प्रेम खूप सिरियस आहे आणि ही गोष्ट हिच्या आईवडिलांना कळल्यामुळे हिचे बाबा दुसऱ्यासोबत हिचं लग्न लावून देणार होते. जेव्हा आम्हाला हे कळलं तेव्हा आम्ही दोघेही घर सोडून इकडे पळून आलो. हिच्या वडिलांना कळलं की आम्ही शहराच्या बाहेर पळालो, त्यामुळे हिच्या वडिलांची माणसं आम्हाला मारण्यासाठी ठिकठिकाणी शोधतायत. आता कळत नाही की काय करायचं, म्हणून तुझ्याकडे आलो. आता तूच काहीतरी मदत कर यार.
अरे काय यार, काय बोलत चाललाय तू? कुठल्या पिक्चरची गोष्ट सांगतोय का? काही बोलत चाललाय तू. प्रेम म्हणतोय, दहा दिवस म्हणतोय आणि तू म्हणतोय तू हिला घरून पळवून आणलंस. अरे तू समजून काय ठेवलंयस यार?
हो यार, आता अशा परिस्थितीत तुझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही आहे रे, म्हणूनच तुझ्याकडे आलो आहे आणि माझ्याकडे काहीच मार्ग नाही आहे. प्लीज यार, आता तूच माझा आधार आहे. तुझ्यावर भरोसा ठेवून आम्ही पळून आलो आहे. मी इथे शहरात राहून तुझ्याकडे काही ना काही काम करीन. काय रे, घरात कोणीच नाही आहे का? बाबा विदेशात जायचं म्हणत होते, ते गेले का?
हम्म, हो यार, बाबा विदेशात गेले आणि त्यांना यायला कमीत कमी सहा महिने तरी लागतील.
ओहो, ठीक आहे रे. हम्म, आम्ही दोघं तुझ्यावर विश्वास ठेवून आलो आहे आणि तुझ्या कंपनीत काही काम असेल तर मला नक्की सांग प्लीज.
अ, माझ्या कंपनीमध्ये एकही वेकेन्सी नाही आहे यार.
ओ, असं आहे का? ठीक आहे, मग कुठल्या दुसऱ्या कंपनीत नोकरी मिळेल का?
अ, ठीक आहे रे, ट्राय करून बघतो मी.
हम्म, thanks यार. ठीक आहे ना?
अ, ठीक आहे, मी तुम्हाला रूम दाखवतो, चला.
हां, ओके.
ठीक आहे, ये.
हं.
ही बघा, हीच तुमची रूम आहे.
हं.
तुम्ही दोघं आता आराम करा, मी बाहेर आहे.
हो. हं.
ठीक आहे.
<chuckles> अरे बापरे! हा.
ऐक, तुझा मित्र खरंच आपल्याला मदत करेल का?
हं. बिलकुल. नक्की करेल. त्याआधी आपण दोघं काही करायचं?
ए गप्प बस हा तू.
हं. हं.
आधी जाऊन आंघोळ कर आणि आपल्यासाठी चांगली नोकरी बघ.
हं, हं.
लग्न करून सेटल व्हायचंय आपल्याला. हे सगळं सोडून हे करू का ते करू का म्हणतो, इतकी घाई काय? जा, जाऊन आंघोळ कर.
ठीक आहे, रागवू नको. मी आंघोळ करायला जातोय.
हम्म.
नंतर काहीतरी काम शोधायला चालू जाईल.
ठीक आहे, लवकर ये. हे घे तुझा टॉवेल तर घेऊन जा.
अरे माझ्या तोंडावर का मारतेस तू?
अरे बाप रे, याला तर इतकी सुंदर मुलगी मिळाली, तीही अगदी दहा दिवसांच्या आत. मी इथे इतका मोठा बिझनेस करत बसलोय आणि मला तर कोणी मिळतच नाही. माझ्यात अशी काय कमी आहे? एकही मुलगी माझ्यावर प्रेमच करत नाही आणि याच्यावर ही मुलगी कसं काय प्रेम करायला लागली? अरे यार, ही सगळी खरं तर नशिबाची गोष्ट आहे. कदाचित देवानी माझ्या नशिबात हे सगळं लिहिलंच नसेल. तू तर नशीबवान निघालास यार. हम्म.
हम्म. झोपताना पण ही रागातच दिसतेय. <chuckles> हं.
काय झालं? असं का बघतोयस? असं बघूनच तर मला पटवलं ना तू. अजून काय करायचा विचार आहे?
<laughs>
ठीक आहे, जॉबसाठी कोणाशी बोललाय तू?
हं. अजून एका मित्राला बोललो होतो मी, त्यांनीच बोलवलंय. जाऊन बघतो. त्यानंतर राजूसुद्धा बघतोय. हं, बघूयात. ठीक आहे, मी जातो आता.
हं. हो ठीक आहे.
आपली काळजी घे.
ओके.
ठीक आहे, मी येतो.
हो, सांभाळून जा.
राज?
हम्म?
हे.
काय रे, कुठे निघालास तू?
काही नाही यार, फक्त जॉब शोधायला थोडं बाहेर जातोय.
काय रे, मी तुला आधीच सांगितलं ना, मी प्रयत्न करतोय ना तुझ्यासाठी.
असं नाही आहे यार, मी अजून दोघांना सांगितलं होतं, त्यांना बस जाऊन भेटून बोलून येतो.
अरे ते सगळं सोड, तुझ्यावर विश्वास ठेवून इतकी सुंदर मुलगी तुझ्यासोबत आली कशी? इतकी सुंदर आहे, दिसायला तर हिरोईनच दिसते, आणि तेही तू दहा दिवसात तिला पटवलंस. मला तर खरंच विश्वासच बसत नाही रे. तू इतका सिंपल माणूस नाहीयेस रे.
काय रे, ती माझी प्रेमिका आहे रे, थोडं सांभाळून बोल ना.
हं.
तसं नाही रे, दिसायला सुंदर आहे म्हटलं. चुकीचं बोललो का?
असं नाही अरे, चल सोड यार. हं, हं.
ठीक आहे, तू जर बाहेरच जात असशील तर किचनमध्ये नाश्ता ठेवलाय, तो खाऊन जा.
नाश्ता ठेवलायस का? नाश्ता कोणी बनवला रे?
एक जेवण बनवणारी येते, ती सकाळी येऊन खायला बनवून जाते. तुला बाहेर जायची गरज नाहीये. आणि तसंही तुझ्या बायकोनी खाल्लं नसेल, तुम्ही दोघंही खाऊन जा. ठीक आहे ना?
हं, ठीक आहे यार. हां, येतो रे.
ठीक आहे, तू निघ. डोकं खराब करायला आलाय.
शालिनी?
काय झालं? मित्राशी बोलला तुझ्या?
हो, झालंय. आणि अ, नाश्ता बनवून ठेवलाय. राजू बोलला नाश्ता करून घ्या म्हणून.
हं.
चल दोघं खाऊ आपण. तू काही खाल्लं नाहीयेस ना?
बरं ठीक आहे.
चल सोबत काही खाऊन घेऊ.
हं. ठीक आहे.
अ, अरे ये, दोघं मिळून खाऊ.
अरे ठीक आहे. तुलाच वेळ होतोय. मी नंतर खाईल ना. आधी तू खा ना.
हं, ठीक आहे. थोडी चटणी दे ना.
हं.
ठीक आहे, मी लवकरच येतो.
ओके. सांभाळून जा हं. बाबांचे माणसं आपल्याला शोधत असतील.
अच्छा, आपण इकडे आहोत हे तुझ्या बाबांना कसं कळणार आहे? हं, फक्त तू घाबरू नकोस यार, मी सगळं व्यवस्थित करतो.
ओके.
ठीक आहे, चल बाय.
हं. बाय.
सांभाळून राहा.
हं.
अरे काय तुम्ही अशा बसलात? काही खाल्लं की नाही?
अ, नाही. आताच फ्रेश झाली आहे. थोड्या वेळाने अ, मी खाऊन घेईल ना.
ठीक आहे, या मग. मी अजून काही खाल्लं नाहीये. चला दोघंही मिळून एकत्र खाऊ.
नाही, काही हरकत नाही. तुम्ही आधी जाऊन खा ना.
अरे आधीच खूप उशीर झालाय. चला चला लवकर या, खाऊया.
हं. ठीक आहे. मी वाढते ना.
आ?
तुम्ही खा.
नाही नाही ठीक आहे, तुम्ही बसा ना. बघा काहीही झालं तरी तुम्ही माझ्या मित्राची प्रेयसी आहात ना.
हरकत नाही, तुम्ही खा ना.
मला जेवणासाठी कंपनी द्या ना.
बरं ठीक आहे.
तुम्हाला एक विचारू, तुम्ही याच्या जाळ्यात कशा काय अडकल्या?
हं.
ओळख कशी काय झाली?
मी कॉलेजसाठी नेहमी बसने जायचे, तर तो बस स्टॉपवर बसून मलाच बघत राहायचा. तेव्हापासूनच तो मला आवडायला लागला.
आणि तुम्हाला भेटून फक्त दहा दिवस झालेत ना? ऐकून तर मला विश्वासच बसला नाही.
कोणाला मनात बसवायला दहा वर्षांची गरज नाहीये. फक्त दहा दिवसच पुरे असतात.
अरे वा, ही हीर रांझापेक्षा पण मोठी लव्ह स्टोरी वाटते मला.
हो, आमचं प्रेम असंच अमर आहे.
ठीक आहे, हे कोणा दुसऱ्याचं घर समजून खाण्यात संकोच करू नका हा. स्वतःचंच घर समजा.
हं.
अगदी व्यवस्थित जेवायचं, एकदम निश्चिंत राहा. ठीक आहे?
हो, ठीक आहे.
आत्ताच आपलं जेवण झालं, थोडा वेळ बसून बोलायचं का?
हं, ओके.
ठीक आहे, ते सगळं राहू द्या. तो सांगत होता तुमच्या दोघांच्या प्रेमामुळे घरी काही प्रॉब्लेम झाले.
आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे हे माझ्या बाबांना कळलं. त्यांना हे सगळं अजिबात आवडत नाही. त्यांना मी चांगलंच ओळखते. म्हणून आम्ही दोघं पळून जाऊन लग्न करायचं होतं म्हणून इथे आलो. माझ्या बाबांना प्रेम हे सगळं बिलकुल आवडत नाही. टीव्हीमध्ये, पेपरमध्ये न्यूज जरी काही बघितली तरी खूप राग करतात ते. का हे लोक प्रेमाच्या जाळ्यात अडकून बिघडून जातात, त्यांना खूप राग येतो याचा. त्यांना प्रेम करणाऱ्यांचा खूप राग येतो.
तरी तुम्ही दोघं असे पळून का आलात? घरच्यांशी थोडं बोलू शकला असतात.
जर मी त्यांच्याशी बोलली असती ना याबद्दल, मग सगळं संपलंच समजा. माझ्या बाबांनी आम्हाला मारून टाकलं असतं. माझ्या बाबांबद्दल तुम्हाला माहिती नाहीये, खूप हट्टी आहेत ते. एकदा तर माझ्यासमोर एकाचं डोकं फोडलं होतं त्यांनी. खूप रागीट आहेत. कोणाचंच नाही ऐकत ते.
ठीक आहे, एका दृष्टीने पाहिलं तर तुम्ही जे केलं ते बरोबरच आहे.
हं.
ठीक आहे, मी आपल्या खोलीत जाऊन जरा आराम करतो. काय ना, खूप थकलोय मी.
बरं ठीक आहे. हां?
अरे सॉरी हां, नकळतच आत आलो मी. मी खरं तर विसरलोच होतो की तुम्ही या खोलीत आहात. कुठल्या दुसऱ्याच विचारात चालत आलो. चुकीचं समजू नका प्लीज, सॉरी.
काही हरकत नाही. तुम्ही आत या ना, बसा.
अ,
हं बोला, काय झालं?
नाही, काही नाही. राजूला बाहेर जाऊन खूप वेळ झाला ना, त्याचा अजून काहीच पत्ता नाही.
अहो नाही, ते ॲक्चुअली नोकरी शोधायला बाहेर गेले आहेत ना, म्हणून मी पण फोन नाही केला.
अरे एकदा तुम्ही फोन करून विचारता का? खूप वेळ झाला ना, काय माहीत काय झालं असेल.
हं. तुम्ही ज्या नंबरला कॉल करण्याचा प्रयत्न करीत आहात तो सध्या बंद आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. हे काय? यांचा फोन तर बंद आहे.
पुन्हा एकदा ट्राय करून पहा ना.
हं. तुम्ही ज्या नंबरला कॉल करण्याचा प्रयत्न करीत आहात तो सध्या बंद आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. हा तर कधी फोन स्विच ऑफ नाही करत. काय माहिती काय झालं? आता काय करू? याचा फोन तर स्विच ऑफ येतोय. याला माझ्या बाबांच्या माणसांनी काही केलं तर नाही ना? मला खूप भीती वाटते.
असं काहीही झालं नसेल, तुम्ही घाबरू नका, तो येईल नक्की. आणि तसंही मी आहे ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
हं?
आह, असं वाटतंय की तोच आहे.
हं, चला जाऊन बघूया. Thank God आला तू. तुला माहिती आहे किती वेळापासून तुला कॉल करते? तुझा फोन बंद का येतोय?
फोन माझ्या हातातनं खाली पडला. मी जास्त लक्ष दिलं नाही आणि तसाच घरी आलो. सो असं वाटतंय तू तेव्हाच फोन केला असशील. घरी येऊन पाहिलं की माझा फोन स्विच ऑफ आहे.
बरं ते जाऊ दे, तू आत ये आधी.
हम्म. ठीक आहे यार, मी आज जातो.
तुझ्याशी काही बोलायचं आहे, जरा बस.
काय यार, खोलीत जाऊन फ्रेश येतो. मी नंतर येऊन बोलतो ना तुझ्याशी.
अरे तुझ्याशी एक महत्त्वाचं बोलायचं होतं.
महत्त्वाचं बोलायचं आहे? कशाबद्दल?
काही वेळ आधी तुझी लवर जेव्हा कपडे चेंज करत होती, मी नकळतच आत जाऊन पाहिला. सॉरी यार, तू मला चुकीचं नको समजू.
ओ, असं आहे का? तू हे मुद्दामून तर नाही केलं ना? तू तर कदाचित चुकीनं गेला असशील ना? मुद्दामून जाणं चूक आहे. तू माझा मित्र आहे, मी तुला चांगलंच ओळखतो.
हम्म, ठीक आहे, ते सगळं सोड. तू काम शोधायला गेला होता ना, काम वगैरे काही मिळालं का?
नाही यार, फक्त भेटून आलो मी. एम डीला भेटायचं आहे तर तू मला म्हणाला उद्या दुपारी ये.
अरे यार, मी तुला आधी सांगितलं होतं ना, मी स्वतःच ट्राय करीन म्हणून. जेव्हा पाहावं तेव्हा तुला घाईच असते यार.
असं नाही अरे, या परिस्थितीत मला कामाची खूप गरज आहे. मग ते मी बघितलं का तू बघितलं काय फरक पडतो? म्हणून तर मी लवकर काम शोधतोय, कारण आम्हा दोघांना लग्न करून लवकर सेटल व्हायचं आहे ना.
ठीक आहे यार, तू फ्रेश होऊन आधी तर जेवायला बस, बाकी सगळ्याबद्दल नंतर बोलू, ठीक आहे?
ठीक आहे रे.
ऐक, तुला पक्का नोकरी मिळेल ना?
तू पण बघतेस ना, मी किती प्रयत्न करतोय. मी बऱ्याच मित्रांसोबत जॉबबद्दल बोललोय. त्यांनी काही मला सांगितलं नाही तर मी स्वतःच शोधून घेईल ना. मला वाटतं की लवकरच नोकरी मिळेल. जर आपल्याला लग्न करून सेटल व्हायचं आहे तर नोकरी किती महत्त्वाची आहे हे माहिती आहे यार. ठीक आहे, वेळ झाली, मी जातोय.
सांभाळून हं. मला बाबांचा विचार करूनच खूप भीती वाटते.
हे बघ, तू काही काळजी करू नको. जॉब तर लवकरच मिळेल ना. त्यानंतर लग्न आणि मग त्यानंतर मुलगा होईल ना.
<laughs> ए, तुला काही दुसरं काम नाहीये का? नोकरी शोध आधी. हे सगळं नंतर बघू.
ठीक आहे, मी काही चूक तर नाही बोललो ना? लग्न झाल्यानंतर मूल झाल्यावरती तुझी आणि माझी फॅमिली मान्य करेल ना? त्यानंतर कोणाकडूनच कोणाला काही धोका नसेल.
ते पण खरं आहे. ठीक आहे, तू आता जाऊन जरा त्या एम डीला भेट. जाताना तुझ्या मित्राला सांगून जा हं.
आता तो बहुतेक रेस्ट करत असेल ना? मला त्याला डिस्टर्ब करणं बरं वाटत नाहीये. ठीक आहे, मला उशीर होतो, मी येतो. मला असं वाटतंय येण्यासाठी उशीर होईल. तू काळजी घे. ठीक आहे? हं?
बरं ठीक आहे, सांभाळून जा हं.
हं.
एका सुंदर मुलीला पटवून माझ्यावर रोप झाडतोय. मी विचार करत होतो की या सुंदर मुलीला मी पटवीन, पण या माणसाची तर लग्नाची तयारी आहे. या उपर याला काम मिळालं ना तर झालं मग. शालिनीला कुठल्याही परिस्थितीत माझ्या जाळ्यात फसवून या माणसापासून मला दूर करायचं आहे. जर हेही जमलं नाही तर मला माझ्या स्टाईलनी ट्राय करावं लागेल. एक फुटकी कवडी याच्या हातात नाही आहे आणि याला या मुलीसोबत लग्न करायचं आहे. ती मुलगी याच्यावर प्रेम करते आणि तिलाही लग्न करायचं आहे, पण माझ्यासोबत कोणी नाही येत आहे. यांचं प्रेम फक्त दहा दिवसांचं आहे आणि हे घरी सोडून पळालेत. जर मी एक ट्राय मारला तर ओके होईल की नाही? एक ट्राय मारून पाहावा ना. जर तिला ओके असेल तर सगळंच ओके आहे. ट्राय मारायला काय हरकत आहे? त्याच्याबद्दल सगळं नकारात्मक आणि चुकीचं तिला सांगून पहिले त्याच्याबद्दल तिच्या मनात बॅड इम्प्रेशन बनवावं लागेल.
राज, राज,
अ, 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 ये बस बस. अ, काय झालं?
किरणचा फोन लागत नाहीये, पुन्हा स्विच ऑफ येतोय. मला खूप भीती वाटते रे.
अगं तो नक्कीच येईल. सकाळसारखा आताही फोन खराब झाला असेल. तू उगाच चिंता कशाला करतेस? तो नाही आहे तर मी तर आहे ना. तू असं टेन्शन नको घेऊस.
अ, त्यासाठी नाही राज, माझ्या बाबांच्या माणसांनी त्याला बघून काही करायला नको म्हणून जरा घाबरतेय मी.
ओ, असं म्हणतेस तर. इतक्या मोठ्या शहरात तुम्ही दोघं इथे आहात हे कोणाला माहिती असणार आहे? पण तू खरंच खूप हिंमतवाली मुलगी आहेस. तुला तो कसा काय आवडला मला याच्यावर विश्वासच बसत नाहीये.
यात काय चुकीचं आहे? आम्ही दोघं प्रेमात पडलो आणि पळून आलो. तू का विचारतोय?
त्याच्याकडे ना कुठलं काम आहे ना कुठला जमीन जुमला आहे. तू काय बघून त्याच्यावर प्रेम केलं मला तर कळतच नाहीये. यालाच लोक म्हणतात का प्रेम आंधळ असतं?
अचानक या सगळ्या गोष्टींची काय गरज आहे?
तुझ्याच भल्यासाठी सांगतोय मी. तुला हे माहिती आहे का मला माहिती नाही. याचा आधीच याच्या गावात एका मुलीसोबत प्रकरण सुरू होतं. तेव्हाही असंच तो त्या मुलीला कुठेतरी पळवून दूर घेऊन गेला होता. गावात जेव्हा सगळ्यांना कळलं प्रॉब्लेम झाला होता. त्यांनी हे सगळं तुला अजून सांगितलं नाही का?
नाही, मला काही नाही सांगितलं.
फक्त इतकंच नाही, अशाच प्रकारे खूप साऱ्या मुलींसोबत याची खूप सारी प्रकरणं आहेत. तू किरणसोबत लग्न करून कशी काय जगणार आहेस मला कळत नाहीये.
हं. गंमत नको करू राज, खरं बोलतोयस का?
अरे खरंच सांगतोय मी, तुझ्याबद्दल विचार करून मला खूप वाईट वाटतंय. हिला शांत पाहून मला असं वाटतंय की माझ्या जाळ्यात फसली. हम्म हम्म शालिनी काय झालं? अशी बाहेर का चाललीस एकदम? अगं मी आहे ना. काय झालं हिला? शांतपणे निघून गेली. असं वाटतंय हा सुंदर मासा माझ्या जाळ्यात फसला. हम्म, हीच खरी संधी आहे, सोडायची नाही.
शिट.
हिच्या चेहऱ्यावर काहीतरी टेन्शन दिसतंय. हम्म, बोलून पाहूया. हम्म, असं वाटतंय की दोन चार लाईनी आता मारल्या तर माझ्या जाळ्यात पूर्णपणे फसेल ही. मला वाटतं खूप जास्त विचार करतेस तू.
मी कशाचा विचार करील?
तेच मी किरणबद्दल जे सांगितलं ना त्याचबद्दल विचार करतेस ना?
काही विचार करायची गरज नाहीये. किरणवर माझा पूर्ण विश्वास आहे. तो मला धोका देणार नाही.
मी इतकं सांगितल्यावरही कळत नाही का तो चांगला माणूस नाहीये?
तुम्ही माझ्या प्रेमाला नाही ओळखत. तोच माझं जग आहे.
काय सांगून हिला पटवलंय माहित नाही. छे, मुलींची जात असतेच अशी. किती सांगितलं तरी कळतच नाही हिला. हे सगळं काही कामाचं नाहीये. मी जे सांगतोय तेच ऐक. मी तुला काहीही करीन इथे कोणालाही कळणार नाहीये.
हं? आपल्या मित्राच्या प्रेयसीसोबत असं बोलतात का? किरण म्हणत होता की तू खूप चांगला आहेस. तू त्याचा विश्वास नाही तोडू शकत.
हो नक्कीच, मी खूप चांगला माणूस आहे. पण तुला पाहिल्यानंतर माझी नियत बदलली. म्हणून मी विचार केला की मला तुला मिळवायचंच आहे. तू एकदा हो म्हटलंस तर लग्न करायलाही तयार आहे, नाहीतर इथेच तुझं आयुष्य उद्ध्वस्त करीन.
जो तुझ्यावर विश्वास ठेवतोय त्याच्यासोबत तू असा वागशील? तुझ्यासारखा नीच माणूस मी आजवर नाही पाहिलाय. छे!
शांतपणे माझं म्हणणं ऐक, नाहीतर लक्षात ठेव, उद्ध्वस्त करेन तुला.
एकदा तरी माझं ऐक. मी तुझ्या मित्राची प्रेयसी आहे. प्लीज मला काही करू नकोस.
हम्म?
हं?
शे, मध्येच कोण आला आता? इथेच बसून राहा. जर तू आवाज केलास तर मी काय करीन मलाच माहिती नाही.
वाटलं नव्हतं की हा इतका हरामखोर निघेल.
ए किरण, काय झालं? काम मिळालं का?
नाही मिळालं यार. इतकी वाट बघून बघून मी तर थकून आलो यार. आणि त्यांचा एम डी आज बिझी होता. उद्या मला परत त्यांनी यायला सांगितलं यार.
हो, असं झालं तर टेन्शन नको घेऊ यार. तुला काम नक्की मिळेल आहे. अजिबात चिंता करायची नाही.
हं, असं तू बोलतो ना?
ए किरण, मला तुझ्याशी काही बोलायचंय. आज चल.
हा?
अ?
चल.
अरे, ही तर लगेचच आत घेऊन गेली. माझा प्लान फसेल का? आ?
हं.
अरे काय झालं?
या घरात आता आपण एक मिनिट पण नाही राहू शकत. चल. हं.
का काय झालं?
तुझाच मित्र तुझ्याबद्दल वाईट साईड बोलतो. म्हणत होता तुझे खूप अफेअर्स आहेत. मला तुझ्यावर विश्वास नको होता ठेवायला.
हं, अरे सोड, तो तर माझा मित्र आहे ना. असाच काहीतरी तो बोलला असेल तुझ्याजवळ. त्याचं इतकं मनावर नको घेऊ. तू टेन्शन नको घेऊ.
हे गंमत वाटते का तुला? तो माझ्यासोबत मिसबिहेव करत होता, कळतंय का तुला?
हे तुझा प्रॉब्लेम काय आहे?
ए,
तो असा माणूस नाहीये. मी त्याला चांगलंच ओळखतो ग.
किती हरामखोर आहे तो, मी तुला आत्ता दाखवते. चल माझ्यासोबत.
काय बोलतेस तू? त्याच्याबद्दल काहीही काय बोलतेस तू? तुझा प्रॉब्लेम काय आहे? चल त्याच्या समोरच तुला विचारतो. ये.
अरे देवा, काय होईल आता?
हे.
हम्म हम्म यार, शालिनी म्हणते की तू तिच्यासोबत गैरवर्तणूक केली आणि माझ्याबद्दल खोटं नाटं बोललास तू.
अ? अ, अ, अ.
हे शालिनीने मला सांगितलंय. हे सगळं खरं आहे का?
अरे, मी असं तुझ्याबद्दल चुकीचं काही बोलू शकतो का रे? हं, अरे देवा, एक मुलगी काहीही सांगेल आणि तू विश्वास ठेवशील का?
हं.
अबे ओय, तू माझं काळीज आहेस रे. तुझ्याबद्दल मी वाईट साईड बोलीन का? तू तर मला मारायलाही कमी करणार नाहीस.
खूप छान ऍक्टिंग करतो रे तू. अजूनही तुला खूप चांगला माणूस समजतोय हा. हं. त्यांनाच धोका.
हे थांब, तू काहीही बोलू नको यार.
हं?
ही तुझ्याबद्दल काय बोलत ते माहितीये की हा तुझ्याबद्दल खोटं नाटं बोलतोय, माझ्यासोबत गैरवर्तणूक करतोय. जेव्हाही तुझ्याबद्दल चुकीचं बोलते तेव्हा मी सरळ शामिल झालो, कारण मला हिच्याबद्दल सत्य जाणून घ्यायचं होतं. कारण मी हिच्या कुठल्याच गोष्टीवर विश्वास नाही ठेवला. अरे यार, तू कसा आहे हे मला चांगलंच माहिती आहे. जर कोणी तुझ्याबद्दल काही बोललं तर मी विश्वास ठेवेन का?
हं. हं.
हे बघ, तो कसा आहे हे मला चांगलंच माहिती आहे. तुझी प्रत्येक गोष्ट ऐकायला मी काही वेडा नाहीये.
हो हो, याच्या ऍक्टिंगवर तर कोणीही विश्वास ठेवेल. तूच काय, तू असाच राहशील ना? हं. दया येते मला तुझी.
हे बंद कर हे आपलं खोटं नाटक, ठीक आहे? मी याला खूप चांगलंच ओळखतो, कळलं? मी तुला फक्त दहा दिवसापासूनच ओळखतो इतकंच ना, पण याला मी माझ्या लहान वयापासून ओळखतो. आम्ही दोघं एकत्र मोठे झालो. त्याच्याबद्दल तू माझ्या समोर असं बोलतेस?
मला हे म्हणायची काही गरज नाहीये. तू याला चांगलं समजून घे हेच मी म्हणते. हे बघ किरण, मी तुझ्यावर विश्वास ठेवून आली होती. मी या माणसाबद्दल सांगते आणि तुला माझ्यावर विश्वास नाहीये?
माझ्यापेक्षा जास्त याच्यावर विश्वास आहे तुला? हं, खूप चांगलं झालं. हं, तुझ्यावर विश्वास ठेवला होता ना? माझं भविष्य कसं राहील दाखवून दिलं तू मला.
तुला नक्की म्हणायचं तरी काय आहे?
माझं घरदार सगळं सोडून मी तुझ्यासाठी आली होती ना? हं, माझ्याचसोबत हे सगळं व्हायचं होतं.
हे शालिनी, शालिनी, शिट.
तुझ्यासोबत इकडे येऊन आयुष्य काय असतं हे शिकवलंच तू मला. Lot of thanks. Good bye.